येशू ख्रिस्त म्हणतो, यहोवा देव माझा बाप आहे व पुत्र बापाला जे काही करताना पाहतो त्या वाचून पुत्राला आपल्या आपण काहीच करता येत नाही. योहान अध्याय 5 ओवी 14 ते 47. येशू ख्रिस्त शब्बाथ दिवशी रोग्यांना बरे करतो. त्या रोग्यापैकी 38 वर्षाच्या ज्या दुखणाईताला येशूने बरे केले होते त्याला मंदिरात गाठले व म्हटले, पहा, तू बरा झाला आहेस, आतापासून पाप करू नको, केलेस तर तुझे अधिक वाईट होईल. त्या माणसाने यहुदी लोकांस सांगितले, मला बरे केले तो येशू आहे. तेव्हा यहुदी शब्बाथ दिवशी येशू ही कामे करतो म्हणून त्याला प्रश्न विचारू लागले. येशूने त्याला उत्तर देऊन म्हटले, माझा बाप आतापर्यंत काम करीत आहे, मीही काम करीत आहे. यहुदी त्याला जीवे मारण्यास अधिकच झटू लागले, कारण तो शब्बाथ मोडीत असे. इतकेच नाही, तर येशू यहोवा देव आपला बाप आहे असे म्हणून त्याने आपणाला बापासमान केले. यावरून येशूने त्याला उत्तर देऊन म्हटले, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, पुत्र बापाला जे काही करताना पाहतो त्या वाचून मी काहीच करू शकत नाही, कारण बाप पुत्रावर प्रीती करतो आणि देवबाप स्वतः जे काही करतो तसे पुत्रालाही दाखवतो. कारण जसा बाप मेलेल्यांना उठवून त्यांना जीवन देतो तसा पुत्रही येशू त्याचप्रमाणे पाहिजे त्यांना जीवन देतो. आणखी यहोवा बाप कोणाचा न्याय करीत नाही, तर त्याने सर्व न्यायकरण ठरविणे हे पुत्राकडे येशूकडे सोपवून दिलेले आहे. यासाठी की जसा बापाचा सन्मान सर्व करतात तसा पुत्राचाही करावा. जो पुत्राचा सन्मान करीत नाही तो ज्याने त्याला पाठवले त्या यहोवा बापाचाही सन्मान करीत नाही. मी तुम्हाला खचित खचित सांगतो, जो माझे वचन ऐकतो व त्याने मला पाठवले त्या बापाच्या यहोवा बापावर विश्वास ठेवतो त्याला सर्व काळचे जीवन आहे. मी तुम्हाला खचित खचित सांगतो, आता अशी वेळ आली आहे की जे मेलेले ते देवाच्या पुत्राची येशूची वाणी ऐकतील आणि ते ऐकतील ते जिवंत होतील. कारण जसे यहोवा बापाला आपणामध्ये जीवन आहे तसेच पुत्रालाही आपणामध्ये जीवन असावे असा यहोवा देवाने त्याला अधिकार दिला आहे. येशू हा मनुष्याचा पुत्र आहे म्हणून त्याने यहोवा बापाने त्याला न्याय करण्याचा अधिकार दिला आहे. याविषयी आश्चर्य करू नका. जे थडग्यामध्ये आहेत ते सर्व त्याची वाणी ऐकतील आणि ज्यांनी चांगली कामे केली आहेत ते जीवनाच्या पुनरुत्थानास आणि ज्यांनी वाईट कामे केली आहेत ते न्यायाच्या पुनरुत्थानास बाहेर निघून येतील. आपण एकच यहोवा देवाला भजूया व त्याने दिलेल्या आज्ञा व नियम पाळूया, म्हणजे न्यायाच्या दिवशी यहोवा देवाने येशू ख्रिस्ताला दिलेल्या अधिकाराप्रमाणे मत्तय 7 ओवी 21 ते 23. येशू ख्रिस्त म्हणतो, जो कोणी मला प्रभू प्रभू म्हणतो तो प्रत्येकजण स्वर्गात जाईल असे नाही, तर माझा बाप जो आकाशात आहे त्याच्या इच्छेप्रमाणे करतो तोच स्वर्गात जाईल. त्या दिवशी मला पुष्कळजण म्हणतील, हे प्रभू प्रभू, आम्ही तुझ्या नावाने भविष्य सांगितले व तुझ्या नावाने भूते काढून टाकली व तुझ्या नावाने पुष्कळ चमत्कार केले नाहीत काय? त्यावेळेला येशू ख्रिस्त म्हणेल, मला तुमची ओळख नव्हती, तुम्ही माझ्यापासून निघून नरकात जा. म्हणून आपणाला जीवनाच्या पुनरुत्थानावर उठवले जावे म्हणून येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने यहोवा देवाकडे प्रार्थना करूया व त्याच्या आज्ञा व नियम पाळूया. येशू ख्रिस्ताने शिकवलेली प्रार्थना, हे आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो. त्याचे नाव काय? निर्गम 6 यहोवा देव म्हणतो 2:7, आणि देव मोशेशी बोलला, त्याला म्हणाला, मी यहोवा आहे. याकरिता तू इस्रायलच्या संतानाला सांग की मी यहोवा आहे आणि हे माझे नाव आहे. येशू ख्रिस्त स्वतः यहोवा बाबाबद्दल सांगत आहे, माझ्याने आपल्या आपण काही करवत नाही. जसे मी यहोवा देवाकडून ऐकतो तसेच मी न्याय करतो आणि माझे न्याय करणे हे न्यायपणाचे आहे, कारण मी आपली इच्छा पूर्ण करायला पाहत नाही, तर ज्या यहोवा देवाने मला पाठवले त्या देवबापाची इच्छा पूर्ण करायला पाहतो. जर मी माझ्याविषयी साक्ष दिली तर माझी साक्ष खरी नाही. माझ्याविषयी साक्ष देणारा यहोवा देवबाप आहे आणि जी साक्ष तो माझ्याविषयी देत आहे ती खरी आहे, हे मला ठाऊक आहे. तुम्ही तर योहानाकडे माझ्याविषयी विचारण्यास पाठवले होते व त्याने सत्याविषयी साक्ष दिली आहे, परंतु जी साक्ष मी मान्य करतो ती माणसापासून नाही, परंतु तुमचे तारण व्हावे म्हणून मी या गोष्टी तुम्हाला सांगतो. तो जळणारा प्रकाश देणारा असा दिवा होता आणि तुम्ही घटकाभर त्याच्या उजेडामध्ये आनंद करायला मान्य होता. परंतु मला जी साक्ष आहे ती योहानाच्या साक्षीपेक्षा मोठी आहे, कारण जी कामे पूर्ण करायला यहोवा बापाने मला दिलेली आहेत, म्हणजे जी कामे मी करीत आहे तीच माझ्याविषयी साक्ष देतात की यहोवा बापाने मला पाठवले आहे. आणखी ज्याने मला पाठवले आहे त्याने म्हणजे यहोवा बापाने माझ्याविषयी साक्ष दिले आहे. तुम्ही त्याची वाणी कधीही ऐकली नाही किंवा त्याचे स्वरूपही पाहिले नाही आणि त्याचा शब्द तुम्हामध्ये राहत नाही, कारण यहोवा देवाने मला पाठवले त्यावर तुम्ही विश्वास ठेवत नाही. तुम्ही शास्त्रलेख शोधून पाहता, कारण त्यामध्ये तुम्हाला सर्व काळचे जीवन आहे असे तुम्हाला वाटते, आणि तेच तर माझ्याविषयी साक्ष देणारे आहेत. तर तुम्ही जीवन मिळण्यासाठी माझ्याकडे येण्यास इच्छित नाही.
येशू ख्रिस्त हा यहोवा देवाचा पुत्र असून त्याला यहोवा देवाने सर्व मानवजातीचा उद्धार करण्यासाठी कोकरा म्हणून पाठवले. आणि तो स्वतः म्हणतो की मी स्वतः काही करू शकत नाही, तर यहोवा देवाने मला दिलेल्या 7 आत्म्याकडून माझ्याकडून सर्व कार्य करून घेतो. मग संत बनवून त्याच्या मूर्त्या बनवून त्याचे नोवेने करणे बरोबर आहे का? जगातला कुठचाही मनुष्य स्वतः काही चांगले कार्य करू शकत नाही, तर यहोवा परमेश्वर त्याचा आत्मा पाठवून त्याच्याकडून कार्य करून घेतो. म्हणजेच आपण संतांची नव्हे तर यहोवा देवाची स्तुती आराधना करावी. यहोवा परमेश्वर हा एकच असून सर्व पृथ्वीचा सांभाळ करतो. यहोवा येशू ख्रिस्ताविषयी साक्ष देतो, तो प्रकाश देणारा दिवा आहे. वरील गोष्टीवरून आपल्या लक्षात येईल की सर्व काही करणारा किंवा करून घेणारा हा एकच यहोवा परमेश्वर आहे. येशू ख्रिस्त म्हणतो, मी माणसापासून गौरव घेत नाही. मी तुम्हाला ओळखतो की तुमच्यामध्ये यहोवा देवाची प्रीती नाही. मी माझ्या देवबापाच्या नावाने आलो आहे व तुम्ही मला अंगीकारत नाही. तर कोणी खोटा भविष्यवादी आपल्याच नावाने आला त्याला तुम्ही अंगीकाराल. जे तुम्ही एकमेकापासून गौरव करून घेता आणि जो एकच खरा देव यहोवा याच्यापासून गौरव मिळवायला झटत नाही, तर मग तुमच्याने विश्वास कसा धरवेल? मी बापाजवळ तुमच्यावर दोष ठेवीन असे ठेवू नका, समजू नका. तुमच्यावर दोष ठेवणारा असा एक आहे, तो मोशे. कारण तुम्ही मोशेचा विश्वास धरला असता तर माझा विश्वास धरला असता, कारण मोशेने यहोवा देवाच्या आज्ञेने माझ्याबद्दल लिहून ठेवलेले आहे. जर तुम्ही मोशेने लिहिलेल्या लेखाचा विश्वास धरीत नाहीत, मग माझ्या वचनाचा विश्वास कसा धराल? म्हणून यहोवा देवाने दिलेल्या आज्ञा व नियम पाळून त्याला भजूया, म्हणजे आपल्या सर्व चिंता यहोवा देव दूर करील, आपल्या सर्व मागण्या मान्य करील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God, hallelujah.